आई शपथ, माहेरी आल्यावर कसलं भारी वाटतंय.
अगं बाई सारिका, तू उठ, सुनबाई पाणी आण जा.
ए दादा, आता मस्त मी चार पाच दिवस राहणार बघ, मस्त आराम करणार माहेरी.
निवांत राहा, तुला कोण काय बोलतंय इथं?
पूजा, पोहे बनव की, असं झणझणीत छान बनवतेस ग तू.
अगं सुनबाई, झाला का नाही स्वयंपाक अजून?
हो आई, झालाय स्वयंपाक, घेते लगेच वाढायला.
चल बा, जून घे चल. खुश आहेस ना तू सासरी? ठीक आहे ना सगळं?
होय ग आई. अगं आहे ग आई, किती काळजी करतेस. अरे बापरे, माहेरी आल्या येण्यात ना आनंदच वेगळा आहे.
अगं सुनबाई, जा पाणी आण जा आणि चहा पण ठेव.
अगं थांब जरा, तू कुठे चहा ठेवतेस? मी पण जाते हा. तू चहा कर, मी पोहे करते.
बरं झालं ताई तुम्ही आलात, त्यानिमित्ताने गप्पा तरी होतील.
हम्म, गप्पा मारूया नंतर, आधी पोहे करूया. नाही आई आणि दादा बसेल.
बरं सुनबाई, स्वयंपाक करायला घे हा आता.
अ, अगं भाऊजी पण येत आहेत तुझे, एकटी कुठे करतेस?
हा हो आई, घेते.
दोघी मिळून करूया हा. चल.
बरं. अहो ताई, जावा हो तुम्ही, मी घासते.
गप ग, बघ दोघींनी घासलं काम केलं तर किती पटापटा होतंय.
अगं एक वाजला रात्रीचा, झोपा आता.
अगं आई, तू जरा गप ग, एक तर आम्हाला बोलायला भेटत नाही, पोरं झोपली नाही तर आम्हाला काय झोपवतेस? तू जा बरं, झोप जा आधी.
बरं झालं ताई तुम्हीच माझ्या बाजूने बोललात.
म्हणूनच बोलले.
ताई, आपण दोघी किती मैत्रिणीसारखं राहतो ना, असंच जर प्रत्येक नणंद तुमच्यासारखी वागली तर कुठल्या भाऊजाईला नको वाटेल सांगा.
अगं ननंद भाऊजेचं नातं हे सगळ्यात भारी नातं असतंय बघ, आणि दोन घरांना जोडून ठेवणारे ह्या दोघीच असतात. आणि काय ग, उगाच ह्या लोकांनी ना ननंद भाऊजेच्या नात्याला बदनाम करून सोडले. मला सांग, समजून घेतलं तर काय अवघड आहे ग? आपल्यामुळं हे सगळे खुश राहतायत की नाही सांग बरं.